ओबीसी उपसमितीच्या बैठकीत Chhagan Bhujbal बोगस कुणबी दाखले दाखवलेत आणि कुणबी मराठा प्रमाणपत्रासाठी खाडाखोड करून लिहिण्यात आलंय. त्यामुळे कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समिती नेमली, तशी आता बोगस कुणबी दाखले शोधण्यासाठी समिती नेमा अशी मागणी ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी सरकारकडे केली. तर चुकीच्या पुराव्यांवर प्रमाणपत्र देऊ नका अशी मागणी उपसमितीचे अध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली.
मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे प्रमाणपत्र इश्यू करताना कोणत्याही फोर्जरी डॉक्युमेंटवर किंवा कुठल्याही खाडाखोड केलेल्या डॉक्युमेंटवर या ठिकाणी ते इश्यू होऊ नये याची काळजी इश्यूइंग ऑफिसरनी केली पाहिजे. जे अधिकारी प्रमाणपत्र इश्यू करणार आहेत त्यांनी काळजी घेतली पाहिजे, याबद्दल चर्चा झाली. जवळपास एकोणतीसशे कोटी रुपये जे बजेटेड आहे ते बजेटेड अमाऊंट या ओबीसी मंत्रालयाला मिळालं पाहिजे.
तुम्हाला तुम्ही नंतर पहा, खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी काय पण मराठा कुणबी, मराठी कुणबी, की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती shinde committee निर्माण होते आहे तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना एक काम देऊया की ही समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.